जीएसटी कमी झाल्यामुळे खाद्यतेलाचे दर किती राहणार? 15 लिटरचा तेल डबा आता किती रुपयांना मिळणार? नवीन किमती जाहीर झाल्या. सर्वसामान्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. ही बातमी ऐकल्यावर तुमच्या चेहऱ्यावर हसू उमटणार आहे, कारण की केंद्र सरकारने जीएसटी कमी करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे एक नाही, दोन नाही, तर तब्बल 100 वस्तू संपूर्ण देशभरात स्वस्त झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये खाद्यतेलाचे भाव अक्षरशः तुमच्या आता बजेटमध्ये आलेले आहेत. मग जीएसटी दर हे कमी झाल्यामुळे खाद्यतेलाचा दर काय असणार, सोयाबीन तेलाचा दर किती असणार, त्याबरोबर शेंगदाणा तेलाचा दर काय असणार, सूर्यफूल तेलाचा दर काय असणार, त्याचबरोबर मोहरीच्या तेलाचा नवीन दर काय असणार, याविषयीची माहिती आता समोर आली. 15 लिटर तेलाच्या डब्याचे नवीन भाव कसे असणार आहे, काय त्याचे दर असणार आहे, याची संपूर्ण माहिती आज आपण घेतोय. पूर्वी आपण कोणतीही वस्तू घ्यायला गेलो की लगेच खिशाला कात्री लागायची, बजेट बिघडायचं, पैसे लवकरच संपून जायचे. पूर्वी एखाद्या वस्तूची किंमत विचारताना भीती वाटायची, कारण की आज किमती इतक्या वाढून गेल्या होत्या. त्याच्या मागचं कारण होतं जीएसटी, जो जीएसटी काही काही वस्तूंना 28% होता. म्हणजे 100 रुपयाची जर वस्तू घेत असाल तर 28%, 28 रुपये सरकार घेत होतं. पण सरकारने मोठा निर्णय घेतला, त्यामुळे वस्तूंवरचा जीएसटी कमी केला, ज्यामुळे आज खाद्यतेलाच्या किमतीमध्ये प्रचंड मोठा बदल आता होताना दिसणार आहे. मग नवीन खाद्यतेलाचे भाव काय असणार आहे, 15 लिटर तेलाचा डबा किती रुपयांना मिळणार आहे, कारण की सणासुदीचे दिवस आता आलेले आहेत. त्याचबरोबर दुसरीकडे महागाई वाढली होती, म्हणून सरकारने निर्णय घेतला महागाई कमी करायचा आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. स्वतः मोदीजींनी एक मोठी घोषणा केली, ज्यामुळे देशात एक आनंदाचं वातावरण पसरलं. पंतप्रधान मोदींनी जीएसटी बचत उत्सव सुरू केला, ज्यामुळे तब्बल 375 वस्तूवरचा जीएसटी दर कमी करण्यात आला. यामुळे आपल्या रोजच्या वापरातील अनेक वस्तू स्वस्त होणार आहे. आता दसरा आला आहे, त्यानंतर दिवाळी येणार आहे. आता लोकांना भरपूर सारे फराळ बनवायचे आहेत, कारण ज्या लाडू, शंकरपाळे किंवा इतर वस्तू बनवायच्या आहेत आणि ज्यासाठी मुख्य लागतं तेल, तर त्या तेलाचा दर काय असणार आहे, सोयाबीन तेलाचा 15 लिटर तेलाचा डबा कितीला मिळणार आहे, सूर्यफूल तेलाचा 15 लिटरचा डबा कितीला मिळणार, शेंगदाणा तेल काय भाव मिळणार, मोहरीचं तेल काय भाव मिळणार, करडईचं काय तेल मिळणार, याविषयी आता एक मोठी आनंदाची बातमी जाहीर झाली. नवे दर जाहीर झाले आहे. आता तुम्ही कालपर्यंत तेल घेतला असेल तर तुम्ही हा भाव देखील बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या हा तेलाचा भाव काय असेल हे समजून जाईल. आता पहा, जीएसटी कपातीमुळे सर्वसामान्यांच्या खिशावरचा ताण कमी होणार. विशेषतः दसरा आणि दिवाळीच्या मुहूर्तावर ही बातमी सोन्याहून पिवळी असणार आहे. मग आता सगळ्यात आधी आपण कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या आहेत या यादीत एक दोन नाही तर तब्बल 375 वस्तू आहे. पण त्यातल्या त्यात तेलाच्या किमती कमी झाल्यामुळे संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण राज्याच्या महिलामध्ये एक आनंदाचं वातावरण पसरलंय. कारण की घराचं बजेट जे आहे सगळ्यात जास्त बिघडत असेल तर ते फक्त तेलाच्या किमतीमुळे, कारण की तेल ही दररोज लागणारी वस्तू आहे. पण त्यासोबत इतरही वस्तू आता स्वस्त झाल्या आहेत. तर सगळ्या वस्तूंची यादी आपण सांगणार आहोत, कोणत्या वस्तू किती रुपयाने स्वस्त झाल्या, कोणत्या वस्तूच्या किमतीत किती रुपयाने बदल झाला, त्या किती रुपयाला तुम्हाला मिळणार आहे, कुठे मिळणार आहे. तेलाचे 15 लिटरचे डबे जे आहेत, म्हणजे सोयाबीन तेलाचा 15 लिटरचा डबा असेल, तो मग जेमिनीचा असेल किंवा फॉर्च्यूनचा असेल किंवा इतरही कंपनीचा असेल, तर तो किती रुपयांना मिळणार आहे.
पत्र्याचा डबा कितीला मिळेल, 5 रुपये 5 लिटरचा जो फायबरचा डबा असेल तो कितीला मिळेल, सगळ्या गोष्टी क्लिअर आपण करणार आहोत. आता सगळ्यात पहिली जी गोष्ट कमी झाली आहे ती म्हणजे ट्रॅक्टर. आता जे शेतकरी असाल तर त्यांना ट्रॅक्टर घ्यायचा विचार करत असाल तर ट्रॅक्टरवर पूर्वी 12% GST होता, तर आता ट्रॅक्टरवर फक्त 5% GST लागणार आहे. आता ट्रॅक्टरशी ज्यांना घेणं देणं नाही ते जर कुठे प्रवासाला जात असतील आणि प्रवासाला गेल्यावर तहान लागते तर आपण हॉटेलमधलं पाणी पित नाही, तर आपण काय घेतो, बिसलरीची बॉटल किंवा पाण्याची जी पॅकेज ड्रिंकिंग वॉटर आहे ते घेतो. आता ज्यावरच्या बाटलीवर पूर्वी जी आपण बॉटल 20 रुपयाला विकत घेत होतो, 15 रुपयाला विकत घेत होतो, त्याच्यावर 12% GST होता, तो कमी होऊन झाला 5%. आता सगळ्यात मोठी आनंदाची बातमी तर तेलाच्या बाबतीतला आहे. मग सोयाबीन तेलाचा भाव जो आहे तो कशा पद्धतीने कमी झाला आहे, दुसरा जे शेंगदाणा तेल आहे त्याचा कितीने कमी झाला, त्याचबरोबर सूर्यफूल तेल आहे त्याचा किती रुपयाने कमी झाला, ते तर आपण सांगणारच आहोत. टप्प्याटप्प्याने क्रमावर आपण प्रत्येक गोष्टीचा भाव घेतोय. कपडे आणि बूट खरेदी करायला आता मजा येणार आहे. आता पहा, दसऱ्याला कपडे घेण्याची आपल्याकडे पद्धत आहे, दिवाळीला घेण्याची पद्धत आहे. तर जो कपड्यावरचा GST जो होता, बुटावरचा जो GST होता, जो पूर्वी 12% होता, तर तो 12% होऊन 5% करण्यात आला. म्हणजे जर कपडे जर पूर्वी 100 रुपयाचे कपडे घ्यायला तुम्ही जात असाल तर त्यात 12 रुपये हा GST असायचा, तर तो आता कमी करून 5% करण्यात आला. म्हणजे जर तुम्हाला 112 रुपयाचा जर ड्रेस असेल तो 105 रुपयाला आता मिळणार आहे की बूट त्या ठिकाणी मिळणार आहे, असे तुम्ही ढोबळमानाने समजू शकता. औषधं स्वस्त होणार. पुढची गोष्ट, आता जे औषध आहेत, जीवनावश्यक औषध आहेत, म्हणजे यामध्ये खोकल्याची, तापाची औषधं असतील किंवा इतरही काही औषधं असतील, तर त्यावरचा GST 12% वरून 5% करण्यात आला आहे, ज्यामुळे तुमच्या आरोग्याचा खर्च देखील कमी होणार. त्यानंतर पुढची गोष्ट, जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही डायपर वापरत असाल तर डायपर आणि नॅपकिन्सही स्वस्त होणार आहेत. पूर्वी डायपरवर प्रचंड टॅक्स होता, प्रचंड GST होता, आता तोही कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर आता ज्या महिला घरगुती व्यवसाय करतात, शिलाई मशीनवर कपडे शिवतात आणि त्यांना नवीन शिलाई मशीन घ्यायची, तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी, कारण की शिलाई मशीनवरचा GST कमी झाला, चष्म्यांवरचा शिलाई जो आहे त्या कमी झाला आहे, थर्मोमीटरसारख्या वस्तू आता स्वस्त होणार आहेत. त्याचबरोबर आता घरात जर कोणी आजारी पडलं तर बऱ्याच वेळा सोनोग्राफी करावी लागते किंवा एखादी महिला जर त्या ठिकाणी गर्भावस्थेत असेल तर त्या ठिकाणी तिथेही रोगनिदान करण्यासाठी, बाळाची हालचाल पाहण्यासाठी सोनोग्राफी करावी लागते. तर सोनोग्राफी करण्यासाठीचे उपकरण आता स्वस्त होणार आहेत आणि जेणेकरून ते स्वस्त होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाण्यापिण्याच्या वस्तूवरचा GST कमी झाला, ज्यात खाद्यतेलाचे रेट आहे, मग सूर्यफूल तेल काय भाव असणार आहे, सोयाबीन काय असणार, शेंगदाणा तेल काय भाव असणार आहे, ते नवीन भाव त्या ठिकाणी जाहीर झाले. आता अतिशय महत्त्वाच्या भावांबद्दल आपण बोलतोय, जे आपल्या रोजच्या जीवनातला जो अविभाज्य भाग आहे, म्हणजे जेवण ज्याशिवाय कंप्लीट होत नाही, ते जे जेवण जे आहे, ज्या वस्तू आहेत, तर त्यामध्ये जर बघायला गेलं तर पहा, नुसतं तेलच नाही तर तूप आणि लोणी बघा. तूप आणि लोणी जे आहे तर त्याच्यावरती पूर्वी जो टॅक्स होता तो जास्त होता, आता फक्त 5% GST याच्यावर लागणार आहे. त्यामुळे जर तूप आणि लोणी जर तुम्हाला दिवाळीच्या पिरियडमध्ये खरेदी करायचं असेल तर तूप लोणी स्वस्त होणार. त्याचबरोबर चीज आणि प्रक्रिया केलेले अन्न आहे, म्हणजे जसं चीज, पनीर, पराठा, खाकरा, चपाती, तंदूर रोटी यासारख्या अनेक वस्तू ज्या बाहेर खायला मिळत होत्या त्याही आता स्वस्त होणार आहेत. शेतीचे उपकरणं म्हणजे ट्रॅक्टरचे टायर, सुटे भाग, सिंचनाचे उपकरणं, कृषी फवारणी औषधं हे सगळे स्वस्त होणार. वाहतुकीच्या गाड्या म्हणजे दुचाकी, चारचाकी गाड्या स्वस्त झाल्या आहेत, त्यामुळे नवीन गाडी घेणाऱ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. हे सगळं पाहता सरकारच्या निर्णयाने प्रत्येक घरामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झाले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेलाचे दर कशा पद्धतीने कमी होणार, सूर्यफूल तेल काय भाव मिळणार, शेंगदाणा तेल, सरकी तेल, त्याचबरोबर सोयाबीन तेल हे कशा पद्धतीनं मिळणार आहे. आता पहा, मागच्या दिवाळीत तुम्हाला आठवत असेल की तेलाचा डबा ज्यावेळेस तुम्ही घ्यायला गेले होते मागच्या दिवाळीच्या वेळेस किंवा काय वेळेस, तर किती रुपयाला पडला होता नक्की कमेंट करा. पण त्यावेळेस प्रत्येकाच्या ज्या अक्षरशः त्या ठिकाणी घराचं बजेट बिघडलं होतं, कमी तेलात कसं भागवायचं हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडला होता. पण आता हे टेन्शन संपलं, कारण की सरकारने सर्वसामान्यांच्या भावना समजून जर दर महिन्याला जेवढे तेलाचे पैसे लागायचे ते कमी लागणार आहे. आता पहा, तेलाचा जो भाव असणार आहे, सोयाबीन तेल सध्या प्रति किलो 130 ते 140 रुपये मिळतंय, तर नवीन दर 110 ते 120 रुपये किलो असण्याची शक्यता आहे. सूर्यफूल तेल सध्या 140 ते 145 रुपये आहे, तर नवीन दर 120 ते 125 रुपये प्रति किलो होण्याची शक्यता आहे. शेंगदाणा तेल सध्या 190 रुपये प्रति लिटरच्या दरात विकत आहे, तर याचे नवीन दर 165 ते 170 रुपये प्रति किलो असण्याची शक्यता. सरकी तेल सध्या 130 ते 140 रुपये आहे, तसं नवीन दर 110 ते 120 रुपये प्रति किलो असण्याची शक्यता. आता हे दर पाहिल्यानंतर तुम्हाला खूप आनंद होईल, कारण की प्रत्येक तेलामध्ये लिटर मागं 20 ते 25 रुपयाने तेल स्वस्त होण्याची शक्यता आहे. 15 लिटर डब्याची किंमत 300 ते 400 रुपयाने त्या ठिकाणी कमी होऊ शकते. याचबरोबर बांधकाम साहित्य असतील, इलेक्ट्रॉनिक वस्तू जसे washing machine, AC, TV, fridge या सगळ्या वस्तूवरचा GST कमी झाला. सौंदर्य प्रसाधने म्हणजे तेल, शॅम्पू, टूथपेस्ट, दाढीचं साबण याची उत्पादनं स्वस्त झाले. स्टेशनरीमध्ये पेन्सिल, शॉर्पनर, वह्या, नकाशे, विद्यार्थीसाठी लागणाऱ्या गोष्टी स्वस्त झाल्या. तुम्ही पाहू शकता, प्रत्येक वर्गाचा विचार करून सरकारने निर्णय घेतला. तेलाच्या डब्यात 300 ते 400 रुपयाची घट आपल्याला होऊ शकते. या GST कपातीला वन नेशन वन टॅक्सचा मोठा भाग मानता येईल. सरकारने जनतेच्या विचारवर विचार करून निर्णय घेतला आहे, ज्यामुळे प्रत्येकाच्या घरात आनंद आणि समृद्धी येणार आहे. हे खाद्यतेलाचे दर नवीन लवकरच बाजारात दिसून येतील. आजकाल जे दर आहेत त्यात प्रचंड मोठी घट त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे तुम्ही 4-5 दिवस त्या ठिकाणी थांबू शकता. नवीन दराची विचारपूस तुम्ही आसपासच्या मार्केटमध्ये करू शकता आणि नक्कीच हा दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर तुम्हाला नेमकं काय वाटतं या दर कमी झाल्याविषयी नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.